मित्रांनो, आजच्या व्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
हा,
तर आज आमच्या पवनचे पप्पा मला भाषण काय करायचं, हा हा भाषण कसं करायचं ते शिकवणार आहे.
शिकवायचंय तुला भाषण कसं करायचं ते. हा,
तर तुम्ही पण नीट ऐका, तुम्ही पण नीट भाषण करा. सांगा पवनचे पप्पा.
तर ऐक मग काय बोलायचं सांग का. सुरुवातीला स्टेजवर जायचं.
हम्म.
स्टेजवर गेले की म्हणायचं, नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो.
नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो.
तर माझ्या मित्रांनो
हम्म.
म्हण की,
तर माझ्या मित्रांनो,
बंधू आणि भगिनींनो.
बंधू आणि भगवन्यानो,
अगं तसं बघून नाही बाई, बंधू आणि भगिनींनो.
मग कसं म्हणायचं, बंद्या
<laughs> बंधू आणि,
बंद आणि चालू,
अगं बाई, बंधू आणि भगिनींनो.
बंधू आणि भगो भगिनींनो,
हा, मन बरं एक साथ, बंधू आणि भगिनींनो.
बंधू आणि भग
<laughs> तसं नाही का अर्पिता?
बंधू आणि भग काय भगिनींनो, हा बंधू आणि भगिनींनो, हा बंधू आणि भगिनींनो.
हा हा, असं जरा.
हा
तर तुम्ही सर्वांनी मिळून
तर तुम्ही सर्वांनी मिळून
शांत चित्ताने भाषण ऐका.
शांत चित्तेने भाषण ऐका.
हा, वा वा, दोन लाईनी तर तू अर्पिता परफेक्ट शिकली बघ.
हा,
बरोबर का? ह्याच्या पुढचं समजेल की तुला भाषण कसं करायचं कसं नाही ती.
आता मला काय माहिती कशाचा काय कार्यक्रम आहे ते मला काय माहिती पवनचे पप्पा.
अगं समज कशाच.
तुम्ही असलं कसलं अर्धवट भाषण शिकवता? चांगलं स्पष्ट स्पष्ट पूर्ण शिकवा.
बर, समज तुझं आणि माझं वर्णन करायचं त्या भाषणात, बरं का?
हा बर बर करू करू.
तर आता मी तुझं वर्णन करायला लागलोय, बरोबर का?
हम्म.
तर मी तुझं असं वर्णन करायला लागलोय, त्यातला एक डायलॉग तुला बोलायला सांगतो, बरं का?
हा मी पण हाते एक डायलॉग.
बरं, तू हान डायलॉग अगर अं, फेकून हान, मला काय घेणं देणं नाही त्याचं, बरं का? मग काय कर, मी सांगतो तसा डायलॉग बोल तू.
बर. हम्म.
लाल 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 ड्रेसमध्ये अर्पिता दिसते झाक, म्हण.
लाल लाल ड्रेस मध्ये अर्पिता दिसते झाक.
म्हण, लाल लाल ड्रेसमध्ये अर्पिता दिसते झाक.
लाल लाल ड्रेस मध्ये अर्पिता दिसते झाक.
मला येड्या माणसाला पुन्हा लय उशिरानं कळालं, अर्पितानं घातला होता तो फ्रॉक.
पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल बर तू.
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला काय वाटलं तुम्हालाच भाषण करायला येत आहे? अहो मी पण लय एक्सपर्ट आहे, एक एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट
काय आहे? अगं एक्सपर्ट म्हणायचं का त्याला?
एक्सपर्ट हा एक्सपर्ट ना, एक्सपर्ट आहे.
हा हा हा, बर,
तर माझ्या मनानं मी पण लय छान डायलॉग आता हानती बघा, तुम्ही बघा.
डायलॉग हानते होय?
हम्म.
माझ्यापेक्षा भारी ना पण डायलॉग.
हा
बर बर, हान मग डायलॉग, तुझी इच्छा आहे तर. तुझ्या मनाचा आहे ना पण?
माझ्या मनात आहे माझ्या.
बर बर, तयार केलाय का तू स्वतः?
हा मी स्वतः माझ्या तोंडाने आणि डोक्यानी तयार केलाय.
बर बर, हान मग एकदा डायलॉग तुझा.
तू माझा श्वास र, मी तुझी हवार, तुझी तर जाणार तिथं मी दिसणार.
आ
हे हे आहा आहा, हे हे आहा आहा. केलं का नाही? मी कसला मोठा छान डायलॉग आहे ना बघा.
आता हे काय म्हणायचं नेमकं पण?
डायलॉग
असला कसला डायलॉग असला असतोय डायलॉग जी नाही तीच.
तुम्हाला तर कधीच काय चांगलं वाटत नाही बाई. तर मित्रांनो, माझा डायलॉग कसा वाटला आणि कसा नाही ती कमेंट मध्ये नक्की सांगा बघा. हे ना काय नाही काहीच चांगलं वाटत नाही. तुम्ही तर काय ना माझ्या वाईटावर टपून बसलेला असता.
अगं तसं नाही ग अर्पिता, जरा तर काय तर भारी भारी वाटलं पाहिजे ग.
मग कसं आहे भारी मित्रांनो, मी भारी डान्स केला का नाही?
हा
आणि हा डायलॉग तर मी लय भारी हाणलाय, मला माहितीये. तुम्ही खरं म्हणा नाही तर खोटं म्हणा, मला स्वतःला माहितीये मी किती छान डायलॉग हाणलाय.
म्हणजे तुला आवडला म्हणजे सांग.
तुम्ही सांगाय सुद्धा गरज नाही, बोलाय सुद्धा गरज नाही, एवढा मस्त मी डायलॉग हाणलाय. काय डायलॉग पवनचे बाप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी?
तुम्हाला डायलॉग खरंच आवडला नाही?
अगं खरंच आवडलं नाही का मला डायलॉग?
खरं म्हणताय ना? खरंच नाही आवडला?
अगं खरंच सांगतोय तुला, तू डायलॉगच तसला हाणला ते मला काय फिकून हाणल्यानेच वाटलं बघ काय तर चांगला हाण की डायलॉग.
नाही आवडला. बरं आता दुसरा डायलॉग हाणते, असला खतरनाक हाणते का नाही, बघत राहा फक्त, बघत पळून जायचं काय.
हां बर बर. अगं मी लय खंबीरपणे उभा राहतो तसं तू टेन्शनच नको घेऊ अर्पिता.
बर मग मी दुसरा डायलॉग हाणते, बघा तुम्ही.
हां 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 हां.
आ, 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 मी होते रानात, तुम्ही पण आला होता रानात, मग तिथं येत होता पाऊस, मग तिथं भिजत होती माती, मग माती सोबत भिजत होतो आपण. तुम्हाला वाटलं छत्री भिजून नाजूक खराब होईल म्हणून छत्री छत्री छत्री, मग तुम्ही नाही उघडली छत्री, मग तुम्ही पण भिजला, मग तुमच्या सोबत मला पण भिजवला.
काय
तुम्हाला वाटलं माझी छत्री काढेल, तुम्हाला वाटलं मला वाटलं तुम्ही छत्री काढचाल, पण कशाचं काय, माझ्याजवळ छत्रीच नव्हते पवनचे पप्पा.
आणि तुम्ही पण नाही उघडली, दोघं पण भिजलो. मग दोघांना पण सर्दी आली, दोघांना पण खोकला आला, दोघं पण डॉक्टर कडे गेलो. डॉक्टर म्हणाले
काय म्हणाला डॉक्टर अर्पिता, सांग बाई एकदाच.
डॉक्टर म्हणाले
अगं काय म्हणाले?
तुमची अंगमस्ती तुम्हाला भोवली,
कशामुळे अंग मस्ती भोवली नेमकी?
तुम्ही पावसात भिजले त्याच्यामुळे तुम्ही आजारी पडले, आत्ताच्या आता बाहेर निघा म्हणाले.
अहो डॉक्टर साहेब म्हणा
मला औषध सुद्धा दिलं नाही डॉक्टरांनी.
का दिलं नाही? तू मागितलंच नसेल औषध त्यांना तर.
अहो मी मागितलं होतं, पण मी त्या डॉक्टरांना सांगितलं आम्ही पावसात भिजलो.
किती मागितलं? हां.
डॉक्टर म्हणाले का भिजला तुम्ही पावसात? मग मी त्यांना सांगितलं, स्पष्टपणे सांगून टाकलं.
हां.
मी म्हणले मी ह्यांनी छत्री उघडतील म्हणून मी थांबले, पण ह्यांनी छत्रीच नाही उघडली आणि माझ्याजवळ नव्हती ती छत्री.
हां. हां.
मग डॉक्टर म्हणाले ह्याच्यामुळं, खर तर ह्याच्यामुळंच एकमेकावर अवलंबून राहू नये.
हां. हां.
मग ह्या डॉक्टरांचं काय चुकलं पवनचे बाबा, मला सांगा तुम्ही काय चुकलं?
अगं डॉक्टरांचं नाही चुकलं, तुझंच चुकलं.
मग मग मी तर म्हणाले ना तुम्हाला, आपलंच चुकलं, आपण आपण चुकतो सारखं.
<laughs> अगं चूक काय झाली माहितीये का तुला?
हम्म.
तू त्या डॉक्टरकडे जायलाच नको होतं, तू दुसऱ्या डॉक्टरकडे जायला पाहिजे होतं.
मग ते डॉक्टर म्हणाले असते तुम्ही ऍडमिट व्हा, तुम्हाला काय होतंय, डायरेक्ट तुम्ही घरी जावा,
हां. असं म्हणलं असतं होय. पण तसं कशाला म्हणते का ते तरी?
तुम्ही नीट होचाल.
गरम पाणी प्या, सगळं दुखणं ठीक होईल असं म्हणलं असतं, बरोबर का?
मग काय पवनचे पप्पा, मला दोन तीन दिवस झालं बरं नाही, तुम्ही दवाखान्यातून नेलाय.
तर बघा मित्रांनो, अर्पिता खरं खरं आजारी पडलेली. आम्हाला दवाखान्यात घेऊन जायला सांगितले डॉक्टरांनी, आपलं घेऊन यायला सांगितले अर्पिताला, तरी पण.